तुम्ही काय बोलले?
माझ्याकडे या.
या कुठे बोलल्यात पहिले?
दोन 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 ऐका, आम्ही ते निवेदन तहसीलदारांना दिलं, त्याचीच कॉपी आता तुम्हाला देतो. आता विषय काय आहे की काल तुम्ही त्यांचं स्वीकारणार नाही म्हणून सांगितलं. काल माझ्याशी बोलताना तुम्ही सांगितलं.
मी 2 मिनिटं एक सांगतो. त्या कसं असतं माहिती आहे, ऐका तरी सांगतो, त्यांना योग्य मार्गदर्शन भेटणं गरजेचं आहे. तुमची त्या जमिनीवर घरं आहेत, बरोबर ना?
एक मिनिट, योग्य मार्गदर्शन ना तुम्ही ते तुम्ही आम्हाला हे
सर, 2 मिनिटं, 2 मिनिटं. सर, ते बरोबर आहे, परंतु जरा मला दोन शब्द बोलू द्या.
तुमची कालची जी भाषा होती ना, भाषा सरळ भाषा
काल काल तुम्ही
आम्ही घेणारच नाही, तुम्ही काय काय आम्ही
सर, ऐका तरी.
हे शब्द आहे.
माझ्याशी तुम्ही बोललात का?
हा, बोलले ना.
मी बोललो,
हे
सगळे सगळे होते.
मी पण बोललो.
कधी बोलला?
काल संध्याकाळी.
संध्याकाळी.
काय बोलला?
काय बोलले? आम्ही घेणारच नाही.
आम्हाला तुमच्याकडे यायचं आहे.
हो, सकाळी या म्हटलं ना मी.
मी काय बोललो?
बोललेच नाही.
नाही स्वीकारणार म्हणून.
मी सकाळी फोन कोणाला केला?
पण आज तुम्ही यांना फोन केला, तेव्हा सांगता आम्ही आहे नाही असं.
तो तुम्ही काय
सकाळी कोणाला फोन केला?
याला
सारंग, हे बघ.
काय सांगितलं तुम्हाला?
मला सकाळी सांगितलं तुम्ही दोडामार्गला जाणार.
हो, ट्रेनिंगसाठी.
हा, ट्रेनिंगसाठी 10च्या अगोदर मला सावंतवाडीत भेटा.
हा, काय कशाला भेटा म्हणून सांगितलं?
हा, ते ह्या हरकती बोलले.
हे यायलाच ना?
हो, पण कालचा विषय आहे. काल तुम्ही फोनवर सरळ सरळ बोलला मी देऊ शकत नाही आणि आणि ज्यावेळी वकील
या प्रकरणात.
हे बघा.
एक मिनिट, एक मिनिट, साहेब, एक मिनिट.
सर, सरांशी जरा बोला.
वकीलने काय सांगितलं, तुम्ही का त्याच्यावर देत नाही, हरकत काय घेत नाही?
ओके.
तेव्हा तुम्ही काय बोलला, त्यांची घरं देत नाही, ही घरं त्यांची अनधिकृत आहे म्हणून तुम्ही हा शब्द बोलला.
ओके. हो हो, चालेल. 2 मिनिटं, 2 मिनिटं, आता मला बोलू द्या.
हा, बोला.
सर, पहिली ही केस माझ्याकडे आली ना तेव्हा ह्यांच्याकडून आली. हे माझे मित्र, विचारा त्यांना. हे उगवेकर, त्यांनी मला बोलले ह्या बाबतीत. ही कोणच व्यक्ती माझ्यापर्यंत आली नाही. सेकंड, मला कोण बोलले, कोणतरी जाधव वकील, जाधव वकील. त्यांना मी काय सांगितलं, कसं असतं सांगतो मी, एक तलाठी सातबारामध्ये आतमध्ये हा एक सातबारा आहे, खरेदी विक्री व्यवहार होतो, सातबाराच्या रेकॉर्डशी काही लेणं देणं नाही, अशांच्या तक्रारी घेऊ शकत नाही आम्ही. हे आमचा लिगल पॉईंट आहे. आता मला तहसीलदारांनी सांगितलं ही तक्रार घ्या तुम्ही. आत्ता फोन आलेला थोड्या वेळापूर्वी, तुम्ही येण्यापूर्वी मी पहिलं बघितलं परिस्थिती काय, म्हणून मी ही घेतो, समजलं का? मला काय प्रॉब्लेम नाही, मी घेतोय, आता देतो आणि तुम्हाला पोच देतो. परंतु ज्याचा सातबाराशी संबंध नाही काही, ॲक्च्युली यांची घरं आहेत असं मला कळलं, घरं आहेत, यांनी 70 बचा एखादा धावा तरी केला पाहिजे होता सावंतवाडी तहसीलदार कार्यालयात कुळाचा, समजलं का? एखादा दावा तरी, अर्ज तरी एखादा केला पाहिजे होता. मग आम्हाला त्याच्याशी रिलेटेड आहे बाबा, अर्ज असा असा पेंडिंग आहे, आम्ही तक्रार घेऊया यांची, असं तरी म्हटलं असतं. विचार करा, यांची घरं आहेत, यांनी अजून काहीही कारवाई केली नाही. आज 3 वर्ष झाली यांचे धुमाकूळ चाललाय या आरोंदे याच्यामध्ये.
आता पास्ते भाऊ, 2 मिनिटं.
सांगतो तुम्हाला.
हाच विषय आहे बघा. आता हे सगळे विषय विषय ऐका ना, ऐका.
नाही, मी आता घेतोय, मला तहसीलदार साहेबांनी फोन केला.
हो, त्याच्या पुढे तुमचं सहकार्य लागणार.
हो.
तुम्ही जे आता बोललात ना, हे काल जर त्यांना सांगितलं असतं समजून.
नाही, काल जे मी सांगितलं सर ऐका, 2 मिनिटं ऐका तरी, 2 मिनिटं ऐका तरी सांगतो.
ऐका साहेब, दोन दोन मी तुम्हाला फोन केला, तुम्ही माझ्याशी बोललात, तुम्ही माझ्याशी बोललात की नाही सांगा.
काल जे मी सांगितलं ना, काल जे तुमच्याशी बोलेपर्यंत कुठचा सातबारा काय सातबारा कुठचा दस्त मला काही माहिती नाही.
हां हां हां
मला काल तुमचा फोन आल्यानंतर ह्याच्याकडून कळलं की अशी अशी लोकांची घरं आहेत त्यावर असं म्हणतात. माझ्याकडे काय प्रूफ नाही, पण ह्याच्याकडून कळलं की घरं आहेत हुसेनबागमध्ये, समजलं का?
हां मग
मग घरं आहेत तर मी म्हटलं बाबा एवढे खरेदी विक्री व्यवहार चालले, ह्यांनी एखादा अर्ज तरी कसा दिला नाही कुळाचा? खरेदी विक्री व्यवहार आज 3 वर्ष
त्यांना त्यांना त्यांना
कोणाला माहित आहे खरेदी विक्री
चालले
जुन्या कुठचेही
आहे तो व्यवहार?
हो.
प्रकार माहिती नाही.
कोणाला माहित नाही?
2 मिनिटं, 2 मिनिटं थांब रे, 2 मिनिटं थांब, मी बोलतो आहे.
आरोंद्यामध्ये, 3 वर्ष झाली हे व्यवहार होत आहेत.
हो साहेब.
पण तुम्हाला माहित होतं ना, मग तुम्ही आम्हाला जाणीव का नाही दिली?
आम्हाला नाही माहिती बाबा,
मग माहित नाही, मग एवढं तुम्ही फोनवर बसून तुम्हाला माहित, आम्हाला माहित असणार.
तसं नाही मी म्हणत. अहो ते नाही मी म्हणत, तुमची घरं आहेत एवढी वर्ष
मग
हो भाऊ, हो हो भाऊ,
आणि जमीन दुसऱ्यांची आहे, तुम्ही एखादा 70 बचा दावा तरी टाकायला पाहिजे होता असं
हो भाऊ, ऐकून
नाही,
म्हणतोय मी.
तरी घ्या.
आता ऐका.
तुम्ही आता म्हणतायत ना की तुम्हाला माहिती ह्याच्या सातबाऱ्या व्यतिरिक्त कोणी अर्ज केला आम्ही घेत नाही, मग तुम्ही खात्री केलीत का?
हा
त्या अशी आरोंद्या गावात 80% लोकांच्या अशा घरं आहेत ज्यांचे, ऐका तरी, ज्यांचा असेसमेंट म्हणजे अनधिकृत नाही, अधिकृत असा आहे की ज्यांचे सातबारा दुसऱ्याच्या नावे आणि त्यांची घरं आहेत, त्यांचे तुम्ही अर्ज घेणार नाहीत का?
हो, सातबारा बघितलं, भरपूर आहे, सगळ्याच गावात आहे. सर सर सगळ्याच गावात आहे.
मग.